लाईव्ह पिकॉक दर्शन, लाईव्ह मोराचं दर्शन पाहू शकता. Good morning guys, welcome to my new vlog. आज आपल्याला हे थोडेसे सकाळी काम, आपण रात्री भिजवाय गेलो तर ते आलोय. आता पाणी तापवायचे. रात्री मी किटल्या धुतल्या त्यामुळं वाल चालूच राहिला. पाणी सगळं टाकी संपून गेली. जायचे मित्राच्या नळाला, आमच्या टाकी पाणी असते, जाऊ पाणी भराय. आलेले आता पाणी पेटवायचे चूल. एकच टोप टाकीत वायच पण टिपका नाही राहिला. चूल पेटवतो, पाणी तापवतो. मम्मी आजारी आहे आमची वाईच, त्याच्यामुळं बाईचं करायला लागते आपल्याला. गाईज, अथक प्रयत्नानंतर आपल्याला चूल पेटवण्यात यश मिळालेले. चार पाच वेळा तर त्याच्यावर डिझेलच ओतले आणि मग बारकी लाकडं टाकली तवा तर ती चूल पेटली. असं असतं कधीतरी केलं, मग रोज असं काम करत जा, नाही तर काय उपयोग नाही. मी भिजवाय गेलतो आज. आज आणलं मकाची कणसं. मकाची कणसं म्हणजे आम्हाला काय फुकटच भेटतात, रानातच पिकतात आपल्या. तुम्ही विकत घेऊन खात असताल, काय खाणारी माणसं आहेत. आमच्याकडे फुकट. हम बनाएंगे आज पोहे. कांदा चिरत आहे आता, का टमाटर चिरलंय, कांदा चिरायचा आहे, पोहे भिजत घातलेत, कढई ठेवायची. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता आपल्या मित्राच्या घरी. कणस घेऊन आलोय त्याला.
मग आता ही शेरी बघ काय केलं.
आमचा लहानपणीचा मित्र आहे खूप. आम्ही मुंबईला लय धिंगाणा घालायचो. अरे आम्ही बारीक होतो मी.
आता लय मोठं झालं.
आता आता कोण नाही. हे नाना आहेत.
ते व्हिडिओ काढतोय तो.
व्हिडिओ ब्लॉग चालू आहे आपला. कणस घेऊन आलो. अहो, लय आवडते आमच्या मित्राला. ते मुंबईला राहायला होता ना तो.
हे काय कणस आणलेत शेतात नाही.
आता अहो काय आता
हे काय कणस आणले.
आता ती उकडून खायच्यात.
हा, शेतातला माल म्हणलं की किती बी खा.
मग फुकटचं असते. गाईज, आपल्याला आता हरणं दिसलेली आहेत. हरणं गाईज, तुम्ही बघू शकता हरणं कशी पळतात. बघा बघा, उड्या मारतात. गेलं गेलं गेलं. आपला कार्यक्रम झाला गाईज. <laughs> हरणांच्या नादात ब्रेकवरचा पाय घसरला, कार्यक्रम झाला. गायब गायब. लाईव्ह पिकॉक दर्शन, लाईव्ह मोराचं दर्शन पाहू शकता. हॅलो गाईज, आपण आलेलो आहे आता रानात मधून घरी. बेड काढायला गेलो होतो थोडं, दिवसभराचं थोडं होतं इकडचं तिकडचं काम, ते करून धारा काढून आता घरी आलेलो आहे. आता करायचे एडिटिंग आणि मग अपलोडिंग. मग तुम्ही पहा. आपल्याला जायचे उद्या आहे संडे, उद्या जायचं आहे सिक्रेट मिशनवर, ते काय तुम्हाला सांगू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला व्हायरल करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.